सरकारच्या जीआरमुळे सर्व मराठा बांधव लगेच सरसकट कुणबी दाखले काढू शकणार नाही आहेत. मात्र ज्यांना कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत त्यांना नक्की कुणबी दाखले मिळतील अशी प्रतिक्रिया मराठा सेवा संघाचे अध्यक्ष Rajendra Kondhare यांनी दिलेली आहे. तसंच या जीआरमुळे कुणबी दाखले काढण्यासाठीची प्रक्रिया थोडीफार सोपी बनेल असंही ते म्हणाले.
ते कोणत्याही प्रकारचे कागदपत्र सापडत नाहीत, मिळत नाहीत, नोंदी मिळत नाहीत, परंतु 67च्या अगोदरचा तर एक पुरावा मिळतोच माणसाचा, तो काही लपत नाही, कारण त्याचे वडील इथं जन्मलेले असतात, ते असतात. परंतु जातीच्या अभिलेखामध्ये त्याची जर नोंद सापडत नसेल तर कुठल्या तरी जातीचं हे तर निश्चित करावं लागेल. मग ज्यावेळेस त्यांनी कुणबी जातीचा दावा आहे असं त्यांनी जर त्या ठिकाणी नमूद केलं तर मग गृह चौकशीमध्ये त्याचे नातेसंबंध कोणाकोणाशी आहेत ते व्हेरीफाय केलं जातं आणि मग तशा प्रकारे त्याची खात्री झाली की हा शेती करतो, बटई करतो किंवा लँडलेस झालेला आहे पण पूर्वी शेती करत होता, हे जर प्रथमदर्शनी त्या ह्याच्या निदर्शनास आलं कोणाच्या प्रांत अधिकाऱ्याच्या, तर तो आजही प्रमाणपत्र देऊ शकतो आणि उद्याही देते.
पण आता नातेसंबंधाचं.
आपण बघतोय जरांगे पाटील यांनी उपोषण आता मागे घेतलेलं आहे. जरांगे पाटील संभाजीनगरच्या दिशेने रवाना झालेले आहेत. तर कुणबी नोंदी सापडलेले दाखले काढू शकतात अशी प्रतिक्रिया Rajendra Kondhare यांनी दिलेली आहे. Rajendra Kondhare हे मराठा आरक्षण मूकमोर्चाचे समन्वयक म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. जीआरमुळे दाखल्याची प्रक्रिया सोपी होईल असंही Rajendra Kondhare यांनी म्हटलेलं आहे.